शिंदे गटाला मोठी ताकद. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक दिनकर रनबावळे शिंदे सेनेत व प्रभाग क्रमांक 12 मधील विशेष प्रवेश उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मोदीराज विभाग प्रमुख आणि सत्यनारायण शर्मा यांनी सुद्धा प्रवेश केला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासनिष्ठ कार्यशैलीला तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्व गुणांना प्रेरित होऊन जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील माजी नगरसेवक, विभाग प्रमुख आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपर्क प्रमुख तथा उपनेते गोपीकिशन बाजुरिया, माजी आमदार विप्लव बाजुरिया, जिल्हा प्रमुख अश्विन नवले, जिल्हा प्रमुख पांडे गुरुजी आणि शहर प्रमुख रमेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. भूषण इंदोरिया उपशहर प्रमुख, शिवम पुरोहित उपशहर प्रमुख, उमेश लांडगे सचिव, विनोद अग्रवाल विभाग प्रमुख यावेळी अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकाची चाहूल लागल्याने सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत.